नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण 12-15 बदाम घेतलेले आहेत, 7-8 काजू घेतलेले आहेत, 4 पिस्ता घेतलेले आहेत, शुगर 1/4 कप घ्यायची आहे, 4-5 वेलची घेतलेली आहे. हे सगळं एकत्र ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक साईडला सॅफ्रॉन मिल्क तयार करायचं आहे. आपण या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर अर्धा लिटरमधलं एक छोट्या कपामध्ये दूध आपण काढून घेतलेलं होतं. यामध्ये सॅफ्रॉन मिल्क म्हणजे केशरचं मिल्क तयार करायचं आहे. तर केशरच्या काड्या 5-6 यामध्ये ॲड करायच्या आहेत आपल्याला आणि हे थोड्या वेळ भिजत ठेवायचं आहे. आणि आपण जे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली पावडर होती ती यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि आता आपण ह्यामध्ये अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे, ती ॲड करून घ्यायची आहे. दूध पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ह्यामध्ये दूध पावडरच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे सतत ढवळत राहायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की हे आपण काय बनवतो आहे, तर हे आपण एक स्पेशल रेसिपी बनवतो आहे. ही माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे. तिने जेव्हा मला सांगितली तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला आणि म्हटलं चला आपण पण बनवून बघूया. मी जेव्हा ही रेसिपी पहिल्यांदाच बघितली तेव्हा ती एवढी टेम्पटिंग आणि एवढी भारी झाली होती, तर मिस्टरांना पण खूप आवडली. तर चला म्हटलं परत बनवूया आणि रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. मी या ठिकाणी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता दूध खूप छान घट्ट झालेलं आहे. छोटे छोटे मटके आहेत आपल्याकडे, तर ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि 3-4 तास पाण्यात बुडवून ठेवले होते आणि सुकवून घेतलेले आहेत. तर त्या मटक्यांमध्ये हे दूध आपल्याला ओतून घ्यायचं आहे. 5 मटके भरलेले आहेत आपण ह्या ठिकाणी, तरीसुद्धा थोडंसं दूध शिल्लक आहे. तर एका पेल्यामध्ये आपण हे ओतून घेणार आहे दूध. आता ह्याला आपण थोडंसं डेकोरेट करून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम मी कट करून घेतलेले आहेत, ते आता वरतून ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सगळ्या ह्याच्यामध्ये खूप छान घालून घ्यायचे आहेत. थोडं पाहिजे तर तुम्ही केशरसुद्धा घालू शकता, ते सुद्धा खूप छान दिसतं आणि चव पण लागते त्याची ह्यामध्ये. मला ही रेसिपी ह्यासाठी आवडली कारण की ह्यामध्ये आपण सगळे घरातले इन्ग्रेडियंट्स यूज केलेले आहेत, काहीसुद्धा बाहेर आणायचं नाही आहे, त्यामुळे ही अतिशय हेल्दी आहे आणि अर्थातच चविष्ट तर नक्कीच असणार आहे. आता हे सगळं आपल्याला डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. डीप फ्रीझरमध्ये कशा पद्धतीने ठेवणार आहोत आपण ते बघूयात. तर ह्या ठिकाणी मी फॉईल पेपर घेतलेला आहे, तो डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. फॉईल पेपर आपल्याला ह्यासाठी वापरायचा आहे की आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर त्याचे बर्फाचे त्यामध्ये क्रिस्टल्स जमा होऊ नये, यासाठी आपण ही फॉईल पेपर लावून घेणार आहोत. याला पाहिजे तर तुम्ही रबरसुद्धा लावू शकता, म्हणजे ते पूर्णच पॅक होऊन जाईल व्यवस्थित. तर अशा पद्धतीने सगळे पॅक करून घेऊयात आपण.
डीप फ्रीझरमध्ये जवळपास 7 ते 8 तास आपल्याला हे स्टोअर करून घ्यायचं आहे. मुलांना आईस्क्रीम खूप आवडतं, पण बाजारचं आईस्क्रीम हे हेल्दी नसतं, त्यामध्ये केमिकल्स वापरलेले असतात. तर हा ऑप्शन खूप छान आहे लहान मुलांसाठी. तुम्हीसुद्धा बनवा ह्या पद्धतीने आईस्क्रीम. लहान मुलांनाच काय मोठ्यांनाही आवडेल एवढी सुंदर रेसिपी आहे. तर चला आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. मी हे संध्याकाळी 6-7 वाजता बनवलं होतं, म्हणजे आपण रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही सकाळी सकाळी आपण हे काढलेलं आहे. बघा किती छान फ्रीज झालेलं आहे आपलं आईस्क्रीम. सगळ्या ह्याच्यामधलं मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता तुम्ही मस्त आईस्क्रीम सेट झालेला आहे. पण मटक्यात केल्यामुळे ह्याचा स्वाद आणखीनच वाढलेला आहे. तर ही अशी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तुम्हीसुद्धा बनवा. तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा अर्धा लिटरमध्ये किती सारा आईस्क्रीम तयार झालेला आहे. हे एका फॅमिलीसाठी पुरे आहे. जर तुम्हाला 5-6 माणसांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही 1 लिटर दूध घेऊ शकता आणि बाकीचं जे मटेरियल आहे ते सगळं तुम्ही डबल करा, म्हणजे व्यवस्थित आईस्क्रीम तयार होईल. कुठलीही रेसिपी बनवताना त्याचं जर प्रमाण परफेक्ट असेल तर रेसिपी नक्कीच परफेक्ट होते. आता मी हे थोडंसं तुम्हाला चमच्याने बाईट करून दाखवते किती छान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.